जाफराबाद पोलिस ठाणे येथे गणेश उत्सव व ईद निमित्त शांतता बैठकीचे आयोजन. या बैठकीत जाफराबादमधील नगरसेवक तसेच गणेश मंडळे, परिसरातील नागरिक, पत्रकार बांधव व ईद निमित्त मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सवाच्या काळात रस्त्यावरील खड्डे तसेच आजूबाजूला असलेला कचरा उचलून रस्ता स्वच्छ करण्यात येणार असून शहरात सुव्यवस्था राखण्यात येणार आहे. उत्सवाच्या काळामध्ये शहरामध्ये येणाऱ्या समस्या कार्यालयाशी संबंधित असतील त्या समस्या सोडवण्याची जबाबदारी कार्यालयाची असेल असे जाफराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांनी या प्रसंगी सांगितले. Dakshvedh न्यूज मराठीसाठी जाफराबाद प्रतिनिधी अशोक म्हस्के, जालना.
आजच आम्ही शांतता कमिटीची बैठक घेतली. या बैठकीला आपल्या प्रशासनातील विविध अधिकारी, नायब तहसीलदार साहेब, नगरपंचायतीचे CO साहेबांचे प्रतिनिधी, तसेच MSCBचे कर्मचारी, तसेच PWDचे इंजिनियर साहेब आलेले होते. या सर्वांच्या आणि वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक प्रतिनिधीसुद्धा या कार्यक्रमाला आलेले होते. त्यांच्यासोबत आपण बैठक घेतली. बैठकीला जाफराबाद शहरामधील विविध मंडळाचे प्रतिनिधी हजर होते. त्यांना आपण या गणेशोत्सवामध्ये गणेश आगमनापासून तर गणेश मंडळ स्थापना करण्यापासून, वर्गणी गोळा करण्यापासून तर DJ लावणे आणि गणेश विसर्जन मिरवणुकीपर्यंत अशा सर्व वेगवेगळ्या प्रसंगी कशा प्रकारे शांतता, सुव्यवस्था राखता येईल आणि सामाजिक सलोखा कसा राहील यासाठी सूचना करण्यात आलेल्या आहेत. DJ संदर्भाने सूचना करण्यात आलेली आहे, देखाव्या संदर्भाने सूचना करण्यात आलेली आहे. DJ बंदी असल्याबाबत त्यांना म्हणजे खडसावून सांगण्यात आलेलं आहे की DJला आपल्याकडे कोणतेही स्थान राहणार नाही, कायदेशीर परवानगी नाही आणि त्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. अशा प्रकारे आपण त्यांना कायदेशीर मार्गाने त्याच्या कायदेशीर तरतुदीमधून आवाहन केलेलं आहे की शांततामय मार्गाने आपण गणेश विसर्जन करू आणि सर्वांनी त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य दिलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी आम्हाला सर्वांनी शांततेचं आवाहन करून हा गणेशोत्सव.
Dakshvedh न्यूज मराठी, जाफराबाद प्रतिनिधी अशोक मस्के.